जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत, काय ठिकाणाचं नाव आहे भाऊया? पेडगाव या ठिकाणी आलेलो आहोत. मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांचा संवाद दौरा परभणी शहरामध्ये या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी इथं फराळाची व्यवस्था जर आपण पाहिलं असेल, बंधू, तुम्ही त्या ठिकाणी पलीकडच्या बाजूला एकदा शूट करून दाखवा. पलीकडच्या बाजूला फराळाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पार्सल वाटप सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर पाणी बॉटलचं सुद्धा या ठिकाणी वाटप करण्यात आलेलं आहे. तर पेडगावमध्ये हे जे पाणी बॉटलचं वाटप असेल किंवा फराळाचं वाटप असेल, तर याचं आयोजन कोणातर्फे करण्यात आलेलं आहे?
आमदार बाबाजानी दुर्राणी साहेब यांच्यातर्फे करण्यात आलेलं आहे.
बर, तर आपण पाहिलं असेल, जसं की या पॅकेज वरती जर तुम्ही पाहिलं असेल, दादांचा फोटो या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतोय आणि आयोजकांचं नाव सुद्धा आहे. तर तुम्हाला काय वाटतं बरं, तुम्हाला कोणी कशी संकल्पना सुचली की बाबा परभणीला अशा पद्धतीचा संवाद दौरा आहे आणि आपण नाश्त्यांची व्यवस्था करावी, असं तुम्हाला का वाटलं?
आमचे नेते आदरणीय आमदार बाबाजानी दुर्राणी साहेब यांनी मनोज दादा जरांगे पाटील यांच्या शांतता सभे रॅलीसाठी जाणाऱ्या, परभणीकडे जाणाऱ्या लोकांसाठी पेडगाव फाट्याजवळ या ठिकाणी हे नियोजन केलेलं आहे. इथं या ठिकाणी आम्ही 15 क्विंटल खिचडी आणि लेडीजसाठी पार्सल डबे आणि बिसलेरी बॉटलची व्यवस्था या ठिकाणी आमदार बाबाजानी मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
आपण पाहिलं असेल, म्हणजे जे मराठा बांधव आहेत ते इथे नाश्ता करू शकतात. त्यांच्या नाश्त्यासाठी पलीकडच्या बाजूला पेंडॉल या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे आणि ज्या माता भगिनी या ठिकाणी खाली उतरू शकत नाही, तर त्यांच्यासाठी खास करून पार्सलची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी त्यांच्याकडून करण्यात आलेली आहे. भाऊ, आम्ही खरंच तुमचे मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की आम्ही पाहिलं असेल, मराठा क्रांती मोर्चा असेल किंवा दादांचे वेगवेगळे म्हणजे वेगवेगळ्या आपल्याला काय म्हणता येईल, सभा असतील किंवा मोर्चे असतील, आंदोलन असेल, या प्रत्येक आंदोलनामध्ये आपण आमच्यासोबत या ठिकाणी पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. त्याबद्दल खरंच आपल्या सर्वांच्या या ठिकाणी म्हणावे तेवढे धन्यवाद कमीच आहेत, कारण की पाणी वाटपची व्यवस्था असेल, चहा पाण्याची व्यवस्था असेल, नाश्त्याची व्यवस्था असेल, या सगळ्या व्यवस्था करण्याचं काम या ठिकाणी आपण करत आहात. त्याबद्दल आपलं मनापासून या ठिकाणी सकल मराठा समाज महाराष्ट्र राज्यातर्फे या ठिकाणी आपले लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं. अरे कोण म्हणलं देत नाही? अरे कोण म्हणलं देत नाही? मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद. तुर्तास थांबूयात.